नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अप्रतिम कविता. आपल्या कवितेचं नाव आहे कष्टाची भाकरी. चला तर पाहू अप्रतिम कविता. तुला मिळवता मिळवता जीव कासावीस व्हायचा, अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा, अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा. भूक नावाची अवदसा पोटात थया थया नाचायची, माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची, माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची. तुला हस्तगत करण्या प्रयत्नांची शिकस्त करायचो, ठणकावून पुन्हा सांगतो वाट इनामदारीची धरायचो, ठणकावून पुन्हा सांगतो वाट इनामदारीची धरायचो. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस, पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस, पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस. वचन देतो ग भाकरी, भूतकाळ विसरणार नाही, आजचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही, आजचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही. मित्रांनो, आपणास ही कविता कशी वाटली कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.